ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. कल्याणजवळील मोहने परिसरातून एक अत्यंत दुर्दैवी आणि मन हेलावून टाकणारी घटना समोर येत आहे. सावकाराच्या जाचाला कंटाळून एका रिक्षा चालकाने गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याने आपल्या खिशात सुसाईड नोट ठेवून हा टोकाचा निर्णय घेतलाय. या प्रकरणी खडकपाडा पोलीस ठाण्यात सावकार सचिन दळवी आणि एका अज्ञात महिलेविरोधात आत्महत्येस प्रवृत्त करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहे. विजय मोरे असे मृत व्यक्तीचे नाव आहे. ते कल्याण पश्चिम मोहने परिसरात आपल्या पत्नी आणि दोन मुलासोबत राहत होते. विजय मोरे हे रिक्षा चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. एकतीस मार्च रोजी त्यांनी आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. सावकाराच्या जाचाला कंटाळून त्यांनी आत्महत्या करायचं ठरवलं. सायंकाळच्या सुमारास विजय मोरे यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. याची माहिती कुटुंबाला मिळाल्यानंतर त्यांनी विजय यांना घेऊन रुग्णालयात धाव घेतली. उपचाराकरिता रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यांच्या खिशामध्ये डॉक्टरांना एक चिठ्ठी आढळून आली. या चिठ्ठीत मोरे यांनी कर्जदाराकडून माझा खूप छळ होतोय, कर्जदाराच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचे त्यांनी नमूद केले होते. याबाबत विजय मोरे यांचे बंधू राजू मोरे यांनी खडकपाडा पोलीस ठाण्यात संबंधित सावकाराविरोधात तक्रार नोंदवली आहे. विजय मोरे आणि सचिन दळवी या सावकाराकडून कर्ज घेतले होते. सचिन दळवी आणि एक महिला या कर्जाच्या वसुलीसाठी मोरे यांच्या घरी जाऊन त्यांना शिवीगाळ करत मानसिक त्रास देत होते. त्यामुळे मानसिक तणावातून विजय मोरे यांनी आत्महत्या केली. खडकपाडा पोलिसांनी या प्रकरणी सावकार सचिन दळवी आणि एका अज्ञात महिलेविरोधात गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केला आहे.
खडकपाडा पोलीस स्टेशन कल्याण येथे अ, दिनांक एकतीस तीन पंचवीस रोजी एक इसम विजय जीवन मोरे यांनी अ, आत्महत्या केल्याची खबर खडकपाडा पोलीस स्टेशनला मिळाली. त्याचे रीतसर आम्ही अ, अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. त्यांच्याकडे आम्हाला काही अ, आत्महत्या केल्याचे साहित्य सापडले. अ, त्यामुळे आम्ही अधिक तपास केला आणि त्याच्यावरनं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, दोन एक सचिन दळवी आणि एक महिला त्याची साथीदार आहे. त्यांच्या जाचाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याची प्रथमदर्शनी मिळून आल्याने गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास खडकपाडा पोलीस स्टेशन करीत आहे.
एक चिठ्ठी मिळाली होती, त्यामध्ये काही व्याजाने पैसे घेतले होते.
असा मजकूर आहे त्याच्यामध्ये, त्याच्यावरूनच गुन्हा दाखल झालेला आहे. त्याचा तपास आता खडकपाडा पोलीस स्टेशन.